वाढत्या गुन्हेगारीवर खासदारांचे फडणवीस साहेबांना पत्र. चंद्रपूर जिल्हा हा शांतताप्रिय जिल्हा म्हणून ओळखला जातो, परंतु अलीकडे गुन्हेगारीच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत चालली आहे. या वाढत्या गुन्हेगारीबद्दल चिंता व्यक्त करीत खासदार प्रतिभा धानोरकर यांनी उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना पत्र लिहून गुन्हेगारीवर आडा आळा घालण्याची मागणी केली आहे. चंद्रपूर शहर तसेच जिल्ह्यात अलीकडे मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढत चालल्याचे चित्र निर्माण झाले आहे. चंद्रपूर शहरातील रघुवंशी कॉम्प्लेक्स येथे मनसेच्या पदाधिकाऱ्यावर गोळ्या घालून जखमी केल्याची घटना ताजी असतानाच बल्लारपूर येथे जुन्या वैमनस्यातून गोळीबार करून पेट्रोल बॉम्ब फेकत व्यापाऱ्यावर भ्याड हल्ल्यात एक जखमी झालाय. या एका दिवसाआधीच वडील आणि मुलाने मिळून शेजाऱ्याची निर्घृण हत्या केली. मागील एका वर्षात गुन्हेगारीचे अनेक प्रकरण समोर येत आहे. या सर्व बाबींवर खासदार प्रतिभा धानोरकर यांनी चिंता व्यक्त केली आहे. या संदर्भात उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना पत्र लिहून गुन्हेगारींवर तात्काळ आळा घालण्याची मागणी केली आहे.